नमस्कार मित्रांनो, मी पंकज जाधव म्हणजे तुमचा Kokani jadhav. तो पुन्हा तुमचा स्वागत करतो आपल्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग म्हणजे आपला गावचा दौरा आहे. आपण जंगलमध्ये फेरफटका मारूया. तर बघू पुढे ब्लॉगमध्ये आपण काय काय कव्हर करता येईल. आपण सुरू केलं आहे जंगलमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे रोहित आहे.
हाय.
तर रोहितची पण आता परीक्षा संपल्यामुळे तो पण सुट्टीवरती आहे. आम्ही पण असं सुट्टी घेऊन आता आलेलो आहे. तर आपण ब्लॉग पुढे कंटिन्यू करूया. तर तुम्ही बघू शकता जंगल म्हणजे हे तर आता पूर्ण सुकं सुकं जंगल आहे. पावसामध्ये जे कोकण बघायला भेटतं ना ते खूप मस्त असतं. तर मित्रांनो, गावच्या तुम्ही पायवाटा बघू शकता, खूप मस्त वाटतं गावी आल्यावरती. एक पाठी नको वाजू. हा आपला एक पर्या आहे. पर्या म्हणजे हा बघा, ही व्हाल आहे आपली. ही आता तुम्हाला अशी दिसते, पण जेव्हा तुम्ही पावसात तिला बघाल ना तेव्हा खूप मस्त वातावरण होतं. हे आमची रुविलावरची नदी आहे. आता इथे पाऊस पडला त्यामुळे थोडं थोडं गवत आ-, आलेलं आहे. थोडंसं हिरवळ तुम्हाला बघायला भेटेल. ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, बारीक बारीक गवत आहे. आणि हे आपले पर्या आहेत. इथे पण पाणी खूप छान येतं.
वाल आहेत रे, पर्या काय.
तर आपण आता मोकळ्या माळवरती आहे आणि ही छोटीशी अशी व्हाळ आहे. ही व्हाळ नदीला जाऊन जॉईंट होते. तुम्ही निसर्ग बघा फक्त, अजून पावसाला सुरू नाही झाला तरी तुम्ही बघू शकता की किती हिरवळ आहे. रोहित आंबे घेऊन फिरतोय, बोलला भूक लागली तर खाऊ आपण. हे तुम्ही डोंगर बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो निसर्ग किती छान वाटतं. हे इथं हुंबराचं झाड आहे. इथे खालती ना नदीला पाणी असतं थोडंसं मे महिन्यात, तर आपण बघू तिथे पाणी आहे का. ही व्हाळ आहे. आणि आता आपले व्लॉग येत राहतील, मी जरा गावी आहे तोपर्यंत. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती मस्त वातावरण आहे. फक्त एक खडबड आहे म्हणून थोडं कॅमेराचा बॅलन्स राहत नाही, कॅमेरा थोडासा डिसबॅलन्स होतो. ते हे बघा मित्रांनो, जसं की मी तुम्हाला आधी बोललो की इथे थोडंसं पाणी आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतो.
तर हा पाणी म्हणजे साचलेला पाणी आहे, कारण इथे कसं रेती वगैरे कमी आहे, वाळू वगैरे, तर त्यामुळे इथे कातल असल्यामुळे इथे हा पाणी साचलेलं राहतं. आणि ह्या पाण्यावरती जी जंगलातली जनावर प्राणी असतात, म्हणजे डुक्कर म्हणा, ससा, हरण वगैरे, ते सर्व इथे पाणी प्यायला येतात. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे पण इथे सुद्धा आहे. हे बघा. आणि मित्रांनो, ते जे तुम्ही बघता ना पाण्यामध्ये, हे बघा, हे हे पाणी स्वच्छ करत असतात कधीही. तर हा पाणी तुम्हीही पिऊ शकता, आपणही पिऊ शकतो तो पाणी. हा म्हणजे स्वच्छ पाणी आहे. तर मित्रांनो, आपण नदीवरती तर फेरफटका मारून आलेलो आहोत. तर आता आपण ब्लॉग संपवायचा आहे, कारण आज एवढा काही दाखवण्यासारखा नाही आहे ब्लॉगमध्ये. आपण उद्या नक्की काहीतरी प्रयत्न करू की मोठा ब्लॉग होईल आणि तुम्हाला बघायलाही खूप छान भेटेल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे संपवत आहोत. आम्ही आता एवढा चढ चढून आलो, तुम्ही बघू शकता माझी हालत कशी आहे, दमले वगैरे. तर आपण पुढचे आपले दोन ब्लॉग आपले येणारच आहेत. एक म्हणजे मासेमारी कोकणातील आणि एक रात्रीचे जे खेकडे पकडायला जातात ती. ते झालं आणि आपल्याला टाईम भेटेल, पाऊस व्यवस्थित असेल तर आपण भात लावणीचा सुद्धा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. तर ब्लॉग आपण संपवू. आणि आता ही आमच्या गावची विहीर आहे. हे म्हणजे एक वरती वाडी आहे त्याची विहीर आहे आणि आमची विहीर आहे ती तिकडे, ती आमची खूप जुनी विहीर आहे. तर आपण ब्लॉग संपवू आता, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.